शेतकऱ्यांचा कांदा शेतात चाळीत जाऊन खरेदी केला, मात्र कांद्याची रक्कम न देऊन व्यापाऱ्याने 16 शेतकऱ्यांची जवळपास 62 लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी newasa तालुक्यातील साईनाथ नगर येथील शेतकऱ्याच्या फिर्यादीवरून श्रीरामपूर तालुक्यातील उंदीरगाव येथील व्यापाऱ्यावर newasa police ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत newasa तालुक्यातील साईनाथ नगर येथील शेतकरी बाळासाहेब भाऊसाहेब पेचे वय 43 यांनी newasa police ठाण्यात फिर्याद दिली असून त्यात म्हटले आहे की, newasa बुद्रुक शिवारातील गट नंबर 572-1 मध्ये माझी 1 हेक्टर 49 आर शेतजमीन आहे. माझा चुलत भाऊ विठ्ठल गीताराम पेचे याने काही दिवसांपूर्वी त्याचा 15 टन कांदा श्रीरामपूर तालुक्यातील उंदीरगावचा व्यापारी सुहास अनिल बांद्रे याला विकला होता. त्याला त्याच्या कांदा विक्रीचे पूर्ण पैसे देखील मिळाले नाहीत. व्यापारी सुहास बांद्रे एका दिवशी आमच्या घरी आला व तुम्हाला कांदा द्यायचा का असं विचारलं. आमचा व्यवहार ठरल्यावर सुहास बांद्रे त्याच दिवशी ट्रक व मजूर घेऊन आला. त्याला मी माझ्या चाळीतील 16 टन 619 किलो कांदा 41 रुपये प्रति किलो दराने विकला. तर त्यानुसार ठरल्याप्रमाणे व्यापारी सुहास बांद्रे यांनी मला 6,80,000 रुपयांचा चेक दिला. हा चेक 13 ऑक्टोबर रोजी IDFC bank Shrirampur शाखेत टाकला होता, परंतु त्या खात्यात पुरेशी रक्कम नसल्याने चेक वटला नाही. वेळोवेळी सुहास बांद्रे यास पैशाबाबत विचारणा केली, मात्र त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याचा फोनही बंद असल्याचे दिसून आल्यावर त्याच्या घरी अथवा आजूबाजूला कुठेही ठाव ठिकाणा मिळून येत नसल्यामुळे व्यापारी सुहास अनिल बांद्रे याने फसवणूक केल्याचे स्पष्ट झाले. माझ्याप्रमाणेच या व्यापाऱ्याने newasa तालुक्यातील बेलपांढरी, जेऊर हैबती, पाचेगाव, newasa बुद्रुक या परिसरातील एकूण 16 कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा 61,74,650 रुपयांचा कांदा खरेदी करून त्यांचा विश्वास संपादन करून थोडेफार पैसे देऊन व काही धनादेश देऊन वेगवेगळ्या तारखांना वेळोवेळी आर्थिक फसवणूक केली आहे. या फिर्यादीवरून newasa police ठाण्यात कांदा व्यापारी सुहास अनिल बांद्रे राहणार उंदीरगाव याच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 1114/2024 भारतीय न्याय संहिता कलम 318(4) व 316(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police निरीक्षक धनंजय जाधव हे करत आहेत.